नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
कलावंताचा, लोककलावंताचा, लोककलावंताचा, जिजाऊचा, माता जिजाऊचा, सावित्रीबाई फुलेचा, सावित्रीबाई फुलेचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
माऊचा, माता जिजाऊचा.
आजच्या बैठकीचं नियोजन काय होतं दादा?
आज आम्ही लोककलावंताची एक शेवटची बैठक या ठिकाणी लावलेली होती, कारण 19 जानेवारी 2025 रोजी आमचा एक मोठा मेळावा महाराष्ट्र राज्यव्यापी या ठिकाणी ठेवलेला आहे. या मेळाव्याची पूर्ण तयारी करण्यासाठी आम्ही कलावंताची मीटिंग लावलेली होती आणि या मीटिंगमध्ये आम्ही प्रत्येक कलावंतांना त्यांची जिम्मेदारी दिली. काही कार्यक्रमाचे पॉम्पलेट, काही पत्रिका वगैरे वाटप करायच्या होत्या, म्हणून या मीटिंगचं आयोजन आज या ठिकाणी माता जिजाऊ, मा जिजाऊच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही हे आयोजन त्याचं औचित्य साधून या ठिकाणी ठेवलेलं आहे.
मेळाव्यात कुठून कुठून कलाकार येणार आहेत दादा?
आमच्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्राच्या मुंबई, पुणे, नागपूर, जळगाव, इकडे बुलढाणा, इकडे वाशिम, उस्मानाबादकडून, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राच्याच राज्यातून कानाकोपऱ्यातून लोककलावंत आणि भीमशाहीर हे उपस्थित राहणार आहे.
साधारणतः किती कलाकार कार्यक्रमात उपस्थित असतील?
साधारणतः आमचे सर्वच कलावंत जर म्हणलं तर 500-600चे जास्तीचे कलावंत, 600पर्यंत कलावंत आमच्या या कार्यक्रमाला हजर राहतील आणि 600 कलावंताची राहण्याची, खाण्याची याची व्यवस्था आम्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी केली.
कार्यक्रमाचं ठिकाण आणि वेळ काय ठरवलेलं दादा?
आम्ही कार्यक्रमात 9 वाजता संभाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आमचं सवाद्य आणि कलावंताच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये लोककलावंत येणार आहेत आणि तिथून आमची रॅली निघेल 9 वाजता, 9, 9:30 वाजता. ती रॅली आमची 10, 10:30 वाजता राष्ट्रवादी भुवन येथे पोहोचेल आणि तेथे त्या कार्यक्रमाचं सादरीकरण आणि पुढचा कार्यक्रम आयोजन आम्ही राष्ट्रवादी भुवन येथे केले आहे.
आजच्या कार्यक्रमात कोण कोण उपस्थित?
आजच्या कार्यक्रमामध्ये आमचे सर्व कलावंत औरंगाबाद जिल्ह्यातले आणि बाहेरचे, वैजापूर येथून अशोक बागुल, आमचे कचरू पवार, आमचे साबळे दादा, रामभाऊ निकाळजे, आमचे रामदास साळवे, जितेंद्र भावरे, त्याप्रमाणे आमचे आदित्य खरात, आमचे संगीताताई महिलांच्या अध्यक्ष आहेत आणि काही महिला बुलढाण्याहून या इथं आलेल्या आहेत आणि त्या महिलासुद्धा या कार्यक्रमाच्या तयारीसाठी बुलढाण्याहून या ठिकाणी आलेले आहे. सर्व प्रकारची तयारी आमची या मीटिंगमध्ये झालेली आहे.
कार्यक्रमात कोणी राजकीय पुढारी वगैरे कोणी असं प्रमुख अतिथी कोणी येणार आहे का?
राजकीय वगैरे नाही, कलावंताला काही पक्ष नसतो, कलावंताला काही जास्त त्यांना काही जातीपातीचं राजकारण ते करत नाही. सर्वच पक्षाचे लोक आम्ही या ठिकाणी बोलवलेले आहोत आणि ते मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये कलावंताचा सत्कार सन्मान होईल, काही निवेदनं वगैरे त्या ठिकाणी दिले जातील.
आपलं नाव दादा?
मी एकनाथ पुंजाजी बुवा, लोक कलावंत सांस्कृतिक सेलचे अध्यक्ष आहे आणि कलावंताच्या काही वेगवेगळ्या प्रश्नावरती मी कधीही आवाज उठवत असतो. त्यामुळे प्रतिवर्षी आम्ही हा मेळावा या ठिकाणी आयोजन करतो. याही वर्षी आम्ही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या आचारसंहितामुळे आम्ही हा कार्यक्रम जानेवारीमध्ये आयोजन केलेला आहे.